नापिकी सावकारी पाश यामुळे एकीकडे राज्यातील शेतकरी आत्महत्या करीत आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीची घोषणा झालेली नाही, त्यामुळे बळीराजा त्रस्त झालेला असताना या अधिवेशनात कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचं हे कृत्य आहे. बघा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे भर विधान परिषदेत मोबाईलवर जंगली रमी खेळण्यात रमले होते. या प्रकाराबद्दल कृषिमंत्र्यावर चारही बाजूने टीका होत आहे. माणिकराव कोकाटे स्वतःच्या कृतीचे समर्थन करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. पावसाळी अधिवेशनाच्या काळात महायुतीमधील मंत्रिवादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. संजय शिरसाट यांच्या खोलीतील पैशांनी भरलेल्या बॅगीची बॅगीचा आणि संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर आता सभागृहात मोबाईलवर जंगली रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट केलेला आहे. आता या प्रकाराबद्दल कृषी मंत्र्यावर चारही बाजूंनी टीका होत असताना मी काही पाप केले नाही अशा शब्दात माणिकराव कोकाटे स्वतःच्याच कृतीचे समर्थन करताना ते पाहायला मिळालं. जर व्हिडिओमध्ये पाहिलं तर अक्षरशः रमी जी आहे, जंगली रमी खेळताना ते इथं त्यांना पकडलं गेलं. मग अनेक जणांचा असा प्रश्न येतोय, अनेक शेतकऱ्यांचा असा प्रश्न येतोय की कर्जमाफी होणार का? याबद्दल अनेक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे, कारण की शेतकरी काबाड कष्ट करून मरतोय, अनेक शेतकरी तर फास घेत आहेत आणि हा जो कृषी मंत्री आहे चक्क सभागृहात जंगली रमी खेळत आहे, मग शेतकऱ्यांचं काय होणार? तर कोकाटेंनी आरोप फेटाळले, मी काही पाप केलंच नाही, जाहिरात स्किप करत होतो, तेवढी दोन तीन सेकंद माझ्या मोबाईलवर जंगली रमीची जाहिरात आली, मी कशाला अशा पद्धतीने गेम खेळू, अशी सावरासावर त्यांनी केली. परंतु व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ती कुठलीही ॲड नाही, ते तुम्ही पाहू शकता की पत्ते वर खाली करत आहेत. मग यावरूनच आपल्याला समजतं की ते जंगली रमीच्या नादात आहेत. मग अशा प्रकारचं खोटं ते का बोलत आहेत, अशाच बऱ्याच शेतकऱ्यांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे. कर्ज एकतर कर्जमाफीचा प्रश्न तर दूरच राहिला, हे भलतंच आता वाढून ठेवलेलं आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. राज्यात यावर्षी आतापर्यंत सहाशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, मात्र कृषिमंत्री रमी खेळण्यातच व्यस्त असल्याची टीका अनेक जणांनी केलेली आहे. माणिकराव कोकाटे पहिल्यांदाच वादात सापडले नाहीत, तर याआधीही अनेक आपल्या वक्तव्यामुळे त्यांच्यासह त्यांच्या पक्षांची कोंडी झाली आहे. आता सर्वांना एकच प्रश्न आहे की कर्जमाफी होणार आहे की नाही? तर याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी ही लवकरच होणार आहे. मग या कृषी मंत्र्याचा राजीनामा झाला तरी कर्जमाफी होणार आहे, हे सर्व शेतकऱ्यांनी नमूद करावं असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे.